श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की मकर राशीची साडेसाती संपल्यानंतर शनि महाराज तुम्हाला काय खास फळ देणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण बघूया की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श मकर राशीची साडेसाती ही संपणार आहे. म्हणजेच काय की जो आता सध्या मकर राशीचा जो अंतिम टप्पा चालू आहे, साडेसातीचा अंतिम टप्पा चालू आहे, तो एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पूर्णपणे संपणार आहे. आणि शनि महाराज तुम्हाला जाता जाता काय चांगले फळ देऊन जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी बघा की साडेसातीचे हे तीन चरण असतात की पहिले चरण अडीच वर्षाचे असते, द्वितीय चरण हे अडीच वर्षाचे असते आणि तृतीय चरण सुद्धा अडीच वर्षाचे असते. साडेसाती सुरू असताना पहिल्या चरणात थोडासा फार त्रास होत असतो, द्वितीय चरणात तो ताण थोडा थोडा हळूहळू कमी होतो आणि तृतीय चरणात तो एकदमच कमी होत असतो. आणि आता बघा की मकर राशीसाठी फार आनंदाचे चांगले दिवस येणार आहेत का की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांची साडेसाती ही पूर्णपणे संपणार आहे. म्हणजे त्यांनी जे साडेसात वर्षापासून ताणतणावात किंवा मतभेदात जे काही दिवस घालवले असतील ते आता दूर होतील. तर चला बघूया की मकर राशीची साडेसाती संपल्यानंतर तुमच्या जीवनात काय बदल होणार आहेत. तर बघा, पहिला बदल जो होणार आहे तो कुटुंबाबाबतीत होणार आहे की बघा ज्यांचे कुटुंबातील सदस्यांसोबत किंवा आपल्या आपल्या नातेवाईकांसोबत मतभेद असतील किंवा त्यांच्या गोष्टी किंवा त्यांचे विचार पडत नसतील तर ते आता दूर होणार आहे आणि आपापसात गोडवा वाढणार आहे. म्हणजेच तुमचे इतर मत नातेवाईकांशी आपले चांगले संबंध साडेसातीनंतर रूढ होतील आणि तुमचं पूर्ण मतभेद विसरून तुम्ही सर्व जण एकत्र याल. नंतर बघा, ज्याला शिक्षणासाठी उच्च शिक्षणासाठी परदेशात जायची इच्छा असेल त्यांच्या इच्छा या साडेसाती संपल्यानंतर पूर्ण आहेत पूर्ण होणार आहेत. म्हणजेच काय की त्या परदेशात जाण्याचा योग त्यांच्या राशीमध्ये आहे. नंतर बघा की की ज्यांची नोकरी म्हणजे ज्यांच्याजवळ नोकरी नसेल, कामधंदा नसेल अशा व्यक्तींना नोकरी किंवा कामाच्या संधी उपलब्ध होती उपलब्ध होतील. आणि ज्यांच्याजवळ नोकरी आहे अशा व्यक्तींना म्हणजे काय की ज्यांच्याजवळ नोकरी आहे पण नोकरीमध्ये काही मतभेद होते किंवा नोकरीमधील सहकाऱ्यांशी त्यांचं पटत नव्हतं, अशा लोकांशी मकर राशीची साडेसाती संपल्यानंतर तुमचं पटेल आणि तुमचे नोकरीतील सर्व मतभेद विसरून तुमच्या नोकरीत आनंद प्राप्त होईल. नंतर बघा की काही मकर राशीच्या लोकांना दाताचे दुखण्याचा त्रास होत होता किंवा डोळ्याचा दुखण्याचा त्रास होत होता, त्यांचे पण दाताचे दुखणे आणि डोळ्याचे दुखणे हे साडेसाती संपल्यानंतर हळूहळू हळूहळू कमी होईल. म्हणजेच काय की त्यांचे दाताचे दुखणे हे पूर्णपणे कमी होईल. आणि बघा, तिसरं आहे, ज्या ज्या व्यक्ती संततीसाठी प्रयत्न करत होत्या त्यांना साडेसाती संपल्यानंतर संतती प्राप्त नक्की होतील. म्हणजेच काय की त्या संतती सुखाची आनंद घेऊ शकतात. आणि ज्यांच्या मनात काही इच्छा राहिलेल्या असतील, ज्यांच्या अपेक्षा असतील, ज्यांच्या आकांक्षा पूर्ण झालेल्या नसतील, अशा व्यक्तींच्या आकांक्षा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर नक्की पूर्ण होणार होणार आहेत. तत्पूर्वी बघा की शनी महाराज हे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत आणि स्वामी समर्थ महाराज पण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.